नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते लोकमतच्या विशेष कार्यक्रमामध्ये रिजनल डायरी. यामध्ये रिजनल डायरीमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत कोल्हापूर लोकसभेच्या रणांगणाविषयी. कोल्हापूर लोकसभेसाठी आता आपण पाहतोय प्रचार सभा या धडाडू लागलेल्या आहेत. प्रचार सभेमध्ये मोठमोठे नेते आहेत जे येत आहेत आणि आपल्या उमेदवारांचा प्रचार करतायत. कोल्हापूरची ही निवडणूक प्रतिष्ठेची अशीच झालेली आहे, महायुतीसाठी पण आणि महाविकास आघाडीसाठी. महायुतीकडून शिवसेनेकडून संजय मंडलिक हे उमेदवार आहेत, तर महाविकास आघाडीकडून काँग्रेसकडून शाहू छत्रपती हे या निवडणुकीचे उमेदवार आहेत. एका बाजूला राजर्षी शाहू महाराजांचे वारसदार शाहू छत्रपती आहेत, तर दुसऱ्या बाजूला दुसऱ्यांदा पुन्हा एकदा खासदारकीच्या निवडणुकीला उभे राहिलेले संजय मंडलिक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना या पक्षाच्या फुटीनंतर होणारी ही लोकसभा ही महत्वाची आहे. कोल्हापूरमध्ये निवडणूक म्हटली की ती अटीतटीची अशी असते, आरोप प्रत्यारोप गाजले जातात, मात्र अंतिम टप्प्यातला जो प्रचार असतो तो प्रचार मात्र खूप महत्वाचा असा कोल्हापूरकरांसाठी असतो. या अंतिम टप्प्यातल्या प्रचारातच निवडणूक आहे जी फिरली जाते. या निवडणुकीमध्ये कोणाचं पारडं जड असतं, कोणाचं पारडं हलकं आहे याकडे नाही, तर नेमक्या आठवडाभर मतदानाच्या आधी ज्या घडामोडी घडतात त्या घडामोडीतून नेमका उमेदवार कोण निवडून येणार आणि कोणाला निवडून द्यायचं हे लोक ठरवत असतात. कोल्हापुरातील ही प्रतिष्ठेची लढाई. एकीकडे आहे राजर्षी शाहू महाराजांचे वारसदार शाहू छत्रपती, महाराष्ट्रातील महत्वाची गादी म्हणून कोल्हापूरच्या या करवीर संस्थानला पाहिलं जातं. मात्र आता शाहू छत्रपती निवडणुकीमध्ये उदर उतरलेले आहेत आणि ते उमेदवार आहेत, त्यामुळे अनेक जुनी प्रकरणं आहेत जी महायुतीकडनं उकरून काढली जात आहेत. पण त्याचबरोबर प्रचार सभा ही मोठमोठ्या घेतल्या जात आहेत. चक्क महायुतीकडून संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा कोल्हापूरमध्ये घेण्यात आली. या सभेला नागरिकांनी प्रतिसाद चांगला दिलाच, पण त्याचबरोबर खुद्द पंतप्रधानांनी महायुतीच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना आवाहन केलं की संजय मंडलिक यांना निवडून देण्यासाठी तुम्ही घराघरात जाऊन प्रचार करा. नरेंद्र मोदी या निवडणुकीसाठी कोल्हापुरात येणं आणि त्याचबरोबर मंडलिकांच्या प्रचारासाठी ते येणं आणि दुसरीकडे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूरमध्ये ठाण मांडून बसणं, कारण गेल्या काही दिवसांमध्ये पाहिलं तर दर आठवड्याला मुख्यमंत्री कोल्हापूरमध्ये येत आहेत. कोल्हापूरमधल्या प्रत्येक गटाला असतील, राजकीय नेत्याला जेवढं पाठबळ आपल्या उमेदवारांकडे मिळवता येईल तेवढं पाठबळ मिळवण्यासाठी मुख्यमंत्री आहेत जे यंत्रणा लावताना आपल्याला दिसत आहेत. आणि पूर्ण दिवस ते काम करतातच आहेत, मात्र त्याचबरोबर रात्री मध्यरात्री देखील ते गाठीभेटी घेताना कोल्हापूरमध्ये दिसले. म्हणूनच म्हटलं जात आहे की कोल्हापूरमध्ये ही प्रतिष्ठेची लढाई झालेली आहे. कोल्हापूर लोकसभेकडे विशेष लक्ष मुख्यमंत्र्यांनी दिलेलं आहे आणि मुख्यमंत्र्यांच्या लक्ष देण्याबरोबर कोल्हापूरची ही सीट निवडून कशी येईल यासाठी महायुती अधिक परिश्रम घेताना दिसत आहे. कारण महायुतीकडे कोल्हापूरचे पालकमंत्री, त्याचबरोबर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ, खासदार धनंजय महाडिक आहेत, त्याचबरोबर समरजित घाटगे जे जनक घराण्यातून आहेत राजर्षी शाहू महाराजांच्या, ह्या तिघांबरोबरच यांना ताकद मिळते आहे ती गडहिंग्लज, चंदगड या सगळ्या भागातून. आणि त्याचबरोबर मोठमोठ्या प्रचार सभा आहेत ज्या या जागेसाठी घेतल्या जात आहेत. महायुतीकडनं नरेंद्र मोदी यांची सभा तर झालीच, ही सभा खूप मोठ्या संख्येने नागरिक या सभेला उपस्थित राहिले. मोदींनी आवाहन केलं, देवेंद्र फडणवीस राज्याचे उपमुख्यमंत्री ते देखील प्रचारासाठी कोल्हापूरमध्ये आलेले होते. आणि त्यानंतर आता महाविकास आघाडीकडनं देखील मोठ्या नेत्यांना आहे जे प्रचार सभेसाठी बोलवलं जाते. कोल्हापूरमध्ये राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार आणि त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उद्धव ठाकरे हे देखील सभेसाठी येत आहेत. इतकंच नाही तर काँग्रेसचे महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्नीथाला हे देखील कोल्हापूरमध्ये येत आहेत. आपचे संजय सिंह जे खासदार आहेत ते देखील कोल्हापुरात येत आहेत. अशा पद्धतीने मोठ्या नेत्यांची फळी आहे जी शाहू महाराजांच्या प्रचारासाठी येते. इकडे मोठे नेते झाले तर त्याआधी जे तरुण युवा नेतृत्व आहे महाविकास आघाडीचं ते देखील शाहू महाराजांच्या प्रचारासाठी आलेलं होतं. आदित्य ठाकरे शिवसेनेकडून आले होते, राष्ट्रवादी काँग्रेसकडून रोहित पवार, रोहित पाटील आलेले होते, सुषमा अंधारे देखील येऊन गेला. तर अशा पद्धतीने मोठ्या सभा आहेत, या सभांकडे विशेष लक्ष दिलं गेलंय. मोठ्या सभा होतच आहेत, पण त्याचबरोबर गल्लीमध्ये जाऊन कोपरा सभा आहेत त्या घेतल्या जात आहेत, ग्रामीण भागामध्ये गेलं जात आहे आणि त्या ठिकाणी देखील प्रचार सभांची आहे जी तोफ आहे ती धडाडली जाते. पण याबरोबरच या प्रतिष्ठेच्या लढाईमध्ये महायुतीकडनं आहे जे वेगवेगळी प्रकरणं शाहू महाराजांच्या संदर्भातली आहेत ती बाहेर काढताना पाहायला मिळते. जसं की संजय मंडलिक यांनी आरोप केला की शाहू महाराजांनी कोल्हापूरसाठी काय काम केलेलं आहे, साजेसं असं कोणतंच काम केलेलं नाही, ते मूळ वारसदार नाहीयेत राजर्षी शाहू महाराजांचे आणि ते मूळ वारसदार नाहीयेत हे सांगण्यासाठी भाजपचे माजी आमदार धुळेचे राजवर्धन कदमबांडे यांना देखील कोल्हापुरामध्ये आणलं गेलं. ते नरेंद्र मोदींच्या सभेच्या वेळेला आलेले होते. त्यानंतर त्यांनी दुसऱ्याच दिवशी पत्रकार परिषद देखील घेतली आणि ते कशा पद्धतीने वारसदार आहेत, त्यांनी आतापर्यंत काम कसं केलेलं आहे. खरं तर त्यांनी हातकणंगलेमधून निवडणूक देखील लढवलेली होती लोकसभेची, त्यामध्ये ते त्यांचा पराभव झालेला होता.
परंतु आता पुन्हा एकदा त्यांना कोल्हापूरमध्ये बोलवण्यात आलेलं आहे, ज्यांचं कोल्हापूरमध्ये फार कमी वेळासाठी वास्तव्य होतं. मात्र आता राजर्षी शाहू महाराजांच्या पराभवासाठी आहे जे कदम बांडेंना कोल्हापुरात आणण्यात आला आणि त्याच कदम बांडेंनी सांगितलं की ते कशा पद्धतीने ते मूळ वारसदार आहेत, राजर्षी शाहू महाराजांचे पुतणे म्हणून कदम बांडे आहेत. मात्र जे आत्ताचे श्रीमंत शाहू महाराज आहेत ते कशा पद्धतीने वारसदार नाहीत हे कदम बांडे यांनी पत्रकार परिषदेमध्ये सांगण्याचा प्रयत्न केला. पण दुसरीकडे बघायला गेलं तर महाविकास आघाडीकडून आहे जे शाहू महाराजांनी स्वतः पत्र काढलं आणि सांगितलं की मी कसा वारसदार आहे, त्यांची दत्तक प्रकरण आहे ते दत्तक प्रकरण कशा पद्धतीने झालेलं आहे आणि ते कसं अधिकृत आहे याबद्दलच्या देखील त्यांनी पुरा त्यांनी माहिती सांगितली. आणि एकीकडे दत्तक प्रकरण असेल, शाहू महाराज वारसदार कसे नाहीयेत, त्यांनी साधेसं काम कोल्हापूरसाठी केलेलं नाहीये, याबद्दलचे सोशल मीडियावरती व्हिडिओ देखील आहेत जे महायुतीकडून व्हायरल करण्यात येत आहेत. तर अशा पद्धतीने ही अटीतटीची आणि प्रतिष्ठेची अशी ही आता निवडणूक बनलेली आहे. खरं तर शाहू महाराज म्हणजे कोल्हापूरचा अस्मितेचा आणि जिव्हाळ्याचा असा हा प्रश्न आहे. आजपर्यंत कोल्हापूरमध्ये सामाजिक सलोखा, समता, बंधुता ज्यांनी बांधून ठेवली, ज्यांनी एकत्रित ठेवली, वेळोवेळेला जे कोल्हापूरकरांसाठी धावून गेले ते राजर्षी शाहू महाराज हे असतील आणि त्यांचाच वारसा आता शाहू छत्रपती हे देखील पुढे तसाच चालवतात. मात्र त्याच शाहू छत्रपतींनी आता राजकारणामध्ये एंट्री घेतल्यामुळे आणि त्यांच्या समोरच्या बाजूला शिवसेनेचे संजय मंडलिक हे उमेदवार आहेत, त्यामुळे शाहू महाराजांवरती आहे ते प्रत्येक वेळेला त्यांना अडचणीत आणण्याचा, त्याचबरोबर त्यांना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न आहे जो महायुतीकडनं सुरू आहे. तर महाविकास आघाडीकडनं महायुतीने कितीही कोंडीत पकडलं तरी त्यांचा प्रचार आहे, महाविकास आघाडीचा शाहू महाराजांचा प्रचार आहे तो त्यांच्या त्यांच्या परफेक्ट नियोजनानुसार सुरू आहे. कारण आपण पाहायला गेलं तर शाहू महाराजांच्या ह्या राजकारणातील एंट्रीच्या पाठीमागे आहे जे काँग्रेसचे नेते महाराष्ट्रातील सतेज पाटील हे पूर्णपणे नियोजन करतायत आणि काँग्रेसकडनं उमेदवारी आहे जी शाहू महाराजांना दिलेली आहे. त्यामुळे जेवढं ग्रामीण पातळीवरती असेल, शहरी पातळीवरती असेल प्रचारासाठी आहे स्वतः जातीनं सतेज पाटील यांनी लक्ष दिलेलं आहे. त्यामुळे दुसरीकडे महा महायुतीकडनं आहे जे धनंजय महाडिक हे वेळोवेळेला सतेज पाटील यांच्यावरती आरोप करतायत, त्या आरोपांना प्रत्युत्तर सतेज पाटील देखील देत आहेत. त्यामुळे एकंदरीत संजय मंडलिक विरुद्ध शाहू महाराज अशी जरी ही निवडणूक असली तरी त्याचबरोबर धनंजय महाडिक आणि सतेज पाटील या दोघांमध्ये देखील आहे जे आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळतात. त्यामुळे महाडिक आणि पाटील हे पुन्हा एकदा वाद आहे तो ह्या निवडणुकीमध्ये दिसतोय आणि त्याचमुळे ह्या निवडणुकीकडे आणि ह्या होणाऱ्या मतदानाकडे, सात मेला जे मतदान होणार आहे त्या मतदानाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. कशा पद्धतीने ह्या निवडणुकीमध्ये कोणाला निवडून दिलं जातंय. कोल्हापूरकर शाहू महाराजांना निवडून देतात, शाहूंची अस्मिता, शाहूंचे विचार ते जपतात की संजय मंडलिक यांना पुन्हा एकदा उमेदवारी देऊन कोल्हापूरच्या विकासासाठी ची त्यांना संधी देतात, हे पाहणं तितकंच गरजेचं आहे. तर महायुतीकडनं मान गादीला मात्र मत मोदींना अशा पद्धतीचे टॅगलाईन घेऊन आहे जे सोशल मीडियामध्ये प्रचार केला जातोय. तर दुसरीकडे महायुतीकडनं मानही गादीलाच आणि मतही गादीलाच अशा पद्धतीने त्यांनी आहे जो प्रचार सुरू केलेला आहे. त्यामुळे एकंदरीत पाहायला गेलं तर कोल्हापूरमध्ये आहे जी होणारी निवडणूक काँग्रेस आणि शिवसेना म्हणजेच महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामधील ही अटीतटीची अशी निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये कोणाची सरशी होते, कोण बाजी मारणार आहे हे चार जूनला आपल्याला कळणारच आहे. मात्र त्याआधी मोठे नेते कोल्हापूरमध्ये येत आहेत, मोठे नेते आहेत जे प्रचार सभा घेत आहेत आणि ह्या प्रचार सभामुळे मतदान आहे ते कशा पद्धतीने फिरते याकडे देखील लक्ष देणं गरजेचं आहे. नरेंद्र मोदींची सभा झाली आणि दोनच दिवसांनी पुन्हा एकदा केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी आणलं जात आहे. अशा पद्धतीने कोल्हापूरमध्ये प्रचाराची रणधुमाळी आहे जी सुरू झालेली आहे. अंतिम टप्प्यातील हा प्रचार आहे, त्यामुळे या प्रचार सभांकडे कोल्हापूरकरांचं विशेष लक्ष आहे. आणि शेवटच्या दोन दिवसामध्ये म्हणजे चार आणि पाच तारखेला आणि सहा तारखेला नेमकं काय होतंय शेवटच्या ह्या दोन ते तीन दिवसांमध्ये हे दोन्ही महायुती आणि महाविकास आघाडी दोन्ही आघाड्या आहेत ते नेमके कोणते मुद्दे वर काढणार आणि हे मुद्दे कोणते असून त्याच्या भोवतीनं कशा पद्धतीने ही निवडणूक फिरणार आहे हे बघणं महत्वाचं आहे. त्यामुळेच कोल्हापूरच्या या जागेकडे आहे ते संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आपल्याला आपल्याला पाहायला मिळते. म्हणूनच नरेंद्र मोदींपासून इकडे शरद पवार, उद्धव ठाकरे आहेत जे प्रचारासाठी येत आहेत आणि कोल्हापूरकरांचं मत आहे जे प्रत्येक दोन्ही उमेदवार आहेत जे आपल्याला कसं मिळेल आणि आपलं मताधिक्य कसं वाढेल यासाठी अथक परिश्रम घेताना आपल्याला दिसून येते. तर कोल्हापूरच्या एकंदरीतच या संपूर्ण जागेविषयी आणि या निवडणुकीविषयी तुमचं मत काय आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. याचबरोबर इथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.